नमस्कार, मी सुप्रिया तुमचे या स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत सकारात्मक विचारशैली या विषयावरती. positiveThinking हा विषय सध्या खूप जास्त चर्चेला जातोय. आपण सगळीकडून ऐकत असतो की सकारात्मक विचारशैली ठेवा, सकारात्मकतेने वागा, सकारात्मकतेने या जगाकडे पाहायला शिका. पण हे नक्की काय आहे, कसं करायचं, त्याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कसा अवलंब करायचा, हेच आपण या व्हिडिओमधून बघायचा प्रयत्न करणार. आणि पुढे जाऊन आपण या सिरीजमध्ये ग्रॅटिट्यूड म्हणजेच कृतज्ञतेची शक्ती, त्यानंतर लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे, होपोनोपोनो हे टेक्निक कसं वापरायचं, आणि असे अनेक पद्धती आहेत, अनेक टेक्निक्स आहेत की ज्यांचा वापर करून आपण आपलं रोजचं आयुष्य अतिशय आनंदाने जगू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये समस्या, अडचणी या तर असणारच आहेत, त्या दूर होणार नाहीयेत, पण त्यांचा सामना करण्यासाठीची ही जणू काही आपली शस्त्र आहेत. तेव्हा या सगळ्यांनी सशस्त्र होऊन, ससज्ज होऊन आपल्याला या जीवनाच्या युद्धामध्ये यशस्वी व्हायचं आहे. आणि तोच प्रयत्न आहे या चॅनलमधून स्वयंभू, ज्या आपल्या आतमध्ये धगधगती जी ज्योत आहे, जे स्वयंभू जागृत असं अधिष्ठान आपल्या आतमध्ये आहे, त्याला आपल्याला जागृत करायचं. आणि तेच आपल्याला म्हणतंय, हे युनिव्हर्स आपल्याला म्हणतंय की विजयी भव. तर ती विजय पताका आपल्याला आपल्या या विचारसरणीतून आणि आपल्या आचरणातून प्रत्यक्षात उतरवायची आहे. तर आता आजच्या विषयाला आपण सुरुवात करूयात. सकारात्मक विचारसरणी ठेवा हे सगळेजण म्हणतात. आपण बऱ्याचदा या गोष्टींनी प्रभावित होऊन काही पुस्तकं वाचतो, काही व्हिडिओज बघतो, त्यानंतर काही कुणाचं आपल्याला मार्गदर्शन याबाबत मिळतं आणि आपण हे सगळं वापरायला सुरुवात करतो. या सगळ्याचं अवलंबन आपण अगदी नेटाने करायला सुरुवात करतो. पण बऱ्याचदा काही जणांच्या बाबतीत काय घडून येतं की हे सगळं सुरुवात तर करतो आपण, पण काही काळानंतर ते सगळं खंडित होतं आणि मग कुठेतरी आपणच एक डिमोटिवेट होत जातो आणि आपल्याला वाटायला लागतं की अरे याच्यातून आपल्याला खरंच काही मिळणार आहे का, किंवा याच्यातून खरंच काही आपल्याला लाभतंय का.
आणि मग तो विकल्प मनात येतो, तो डाऊट येतो मनात, संदेह येतो आणि मग आपली गाडी परत एकदा आपल्या रोजच्या रुळावरती यायला सुरुवात होते. आणि मग परत एकदा आपण आपल्या रोजच्या सगळ्या रुटीनमध्ये, आपल्या रोजच्या समस्यांमध्ये, अडचणींमध्ये, नैराश्यामध्ये, छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये परत अडकून जातो. तर आपल्याला हे करायचं नाहीये. एकदा का आपण ही सकारात्मक विचारसरणी अंगीकारली की तिला आपल्या जीवनाचा, आपल्या विचारसरणीचा एक अविभाज्य भाग आपल्याला बनवता आला पाहिजे. हेच आपण या आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर आपण एक प्रेझेंटेशन बघूयात, कारण जेव्हा आपण काही इमेजेस बघतो, पिक्चर्स बघतो, तेव्हा ती गोष्ट आपल्या मनावरती अधिक चांगल्यारीत्या ठसली जाते. तर स्वागत आहे तुमचं या positiveThinking या आमच्या आपल्या युट्यूबच्या सेशनमध्ये. इथे आपण पाहणार आहोत the power of positivity. तर positiveThinking म्हणजे काय आपल्या सगळ्यांना माहिती आहेच आहे, पण परत एकदा आपण याला उजाळा देऊया. तर सकारात्मक विचारसरणी म्हणजे जीवनाच्या चांगल्या बाजूवरती लक्ष केंद्रित करणं आणि सकारात्मक परिणामांची अपेक्षा ठेवणं. म्हणजे जे काही आउटकम्स येतात ते सगळे आपल्याला पॉझिटिव्हली या सगळ्या विचारसरणीमुळे मिळायला लागतात. आपल्या जीवनात अचानक काही जादूची कांडी फिरली जाईल आणि सगळं काही सुरळीत चालायला लागेल, सगळं काही अगदी एखादं जादू होईल, मिरॅकल्स घडायला लागतील असं नाहीये. तर ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या सगळ्या तशाच असणार आहेत, पण आपला त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. आणि तो दृष्टिकोन एकदा का बदलला की मग आपल्याला जे काही त्याचं फलित मिळतं, जे काही आउटकम मिळतं, ते मात्र नक्कीच सकारात्मक मिळायला सुरुवात होते. आता या positiveThinking किंवा या सकारात्मक विचारसरणीचे मुख्य घटक काय आहेत बरं, याचे की ऍस्पेक्ट्स काय आहेत? तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आशावाद, ऑप्टिमिझम. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये सगळं काही चांगलंच होईल हा आशावाद ठेवणं ही याच्या मूलभूत गरज आहे, या सगळ्याचा बेस तो आहे. बऱ्याचदा बघा, आपण जेव्हा नकारात्मक विचारसरणीमध्ये जातो तेव्हा त्या नकारात्मक विचारसरणीमुळेच खरं तर आपण अनेक संकट आणि अनेक नकारात्मक गोष्टीच आपल्या आयुष्यात ओढवून घेत असतो. आपल्या आयुष्यात ज्या काही नकारात्मक व्यक्ती आहेत, वस्तू आहेत, परिस्थिती आहेत, घटना आहेत, त्या सगळ्या खरं तर आपणच आपल्या नकारात्मक विचारसरणीमुळे आमंत्रित केलेल्या असतात, पण त्याची आपल्याला खरं तर जाणीवच नसते. त्यामुळे आशावाद हे या सगळ्याचं मूळ बेस आहे किंवा हा फाउंडेशन आहे आपल्याला म्हणता येईल बघा.
तर सगळ्यांनी लहानपणी एक गोष्ट ऐकली असेल बघा, अकबर बिरबलाच्या गोष्टी प्रसिद्ध आहेत. तर यामध्ये एक गोष्ट आपण इथे बघूयात आणि त्याच्याद्वारे हा आशावाद काय आहे ते समजून घेऊयात. तर एकदा अकबर राजा आणि बिरबल हे दोघं जण शिकारीला गेले असतात. आजूबाजूला त्यांचं सैन्य सुद्धा असतं. तर म्यानातून तलवार काढताना अकबर राजाचा अंगठा कापला जातो आणि भळाभळा रक्त व्हायला लागतं, त्याला वेदना होतात, तो ओरडायला लागतो की वैद्यराजांना बोलवा, मला खूप त्रास होतोय. बिरबल आपला त्या अकबराची समजूत करण्यासाठी म्हणतो की महाराज काळजी नसावी, जे होतं ते सगळं चांगल्यासाठीच होतं. त्याच्या या एका वाक्यावरती मुळातच वेदनेने त्रस्त असणारा अकबर राजा चिडतो आणि त्याला म्हणतो की अरे बिरबला, मला एवढं लागलंय, कापलंय, त्रास होतोय आणि तू मात्र असं म्हणतोय की हे चांगलं झालं. आणि लगेच चिडून तो त्याला शिक्षा फरमावतो. तो सांगतो की सैन्याला सांगतो की या बिरबलाला घेऊन जा, आज रात्रभर याला कारावासाची सजा द्या आणि उद्या त्याला फाशी देऊन टाका. आणि असं बोलून संतापाने दग्ध होऊन हा अकबर राजा पुढे कूच करतो आणि बिरबलाला मात्र कारावासामध्ये टाकलं जातं. पुढे हा अकबर राजा जातो आणि काही वेळाने असं होतं की एक आदिवासी टोळी त्यांच्यावरती हल्ला करते आणि अकबर राजाला पकडून ते घेऊन जातात, त्यांच्या टोळीमध्ये घेऊन जातात. तिथं गेल्यानंतर तिथं एक बळी देण्याचा विधी चालू असतो आणि सगळ्यांना वाटतं की चला आज आपल्याला अगदी एक छान बळी मिळालेला आहे, आपलं सगळं चांगलं होईल. आणि ते त्यांच्या विधीला सुरुवात करतात. अकबर राजाला बळीसाठी अगदी नेणारच असतात. तेवढ्यात एका व्यक्तीचं त्या बिरबला अकबर राजाकडे लक्ष जातं. तो म्हणतो की अरे यांच्या हाताकडे पहा, याचा अंगठा तर कापलेला आहे, अशी व्यक्ती आपल्याला चालणार नाहीये बळीसाठी, हा बळी काही योग्य नाहीये, ह्या बळीची आपली देवता स्वीकार करणार नाही, असा भोळा भाव त्यांना सांगतो आणि त्याच्यानुसार ते अकबर राजाला बळी न देताच सोडून देतात. अकबर राजाला अगदी हुश्य वाटतं की चला सुटलो आपण या मोठ्या संकटातून. पण त्याच क्षणी त्याच्या मनात येतं की चला जे झालं ते चांगलं झालं. आणि हे वाक्य मनात आल्यासरशी त्याला बिरबलाची आठवण येते आणि म्हणतो, आणि त्याला वाटतं की अरे आपण छोट्याशा एका वाक्यावरून या बिरबलाला फारच मोठी सजा दिली आहे, चला लवकर गेलं पाहिजे नाही तर बिचाऱ्याला फाशी दिली जाईल. आणि मग धावत पळत अकबर राजा बिरबलाला भेटायला कारावासात जातो. तिथं गेल्यानंतर राजाला चूक समजून येते आपली आणि राजा म्हणतो की अरे बिरबला माफ कर, मी रागाच्या भरात तुला शिक्षा दिली आणि एक रात्र तुला कारावासात काढायला लागली आणि आता तुला फाशी देणार होते.
तर बिरबल म्हणतो की महाराज, चिंता नसावी, जे काही घडतं ते सगळं चांगल्यासाठीच घडतं, यावरती माझा विश्वास आहे. त्यामुळे माझ्या बाबतीत जे झालं त्याची तुम्ही काही माफी मागू नका, ते चांगलंच झालं. अकबर राजा विचारात पडतो, म्हणतो की बिरबला, तुला माझ्यामुळे एवढा त्रास झाला तरीही तू असं कसं म्हणू शकतोस बरं? तेव्हा बिरबल म्हणतो की महाराज, विचार करा की आज जर का मी तुमच्या समवेत असतो तर मलाच बळी दिलं असतं, तुम्हाला सोडून दिलं असतं. त्यामुळे तुमच्यासोबत झालं तेही चांगलंच झालं आणि माझ्यासोबत झालं तेही चांगलंच झालेलं आहे. आणि मग अकबर राजाला सुद्धा बिरबलाचं हे म्हणणं पटतं. तर हा आहे आशावाद ठेवण्याचा परिणाम. तर ही विचारसरणी आशावादाची आपणही आपल्या आयुष्यामध्ये जर आणली तर आपल्याला सुद्धा पदोपदी त्याचे चांगलेच परिणाम बघायला मिळतील. आपलं मोरल किंवा आपलं एक जे मनोधैर्य आहे ते नेहमीच चांगल्या स्थितीमध्ये राहतं. गीतेचं तत्वज्ञान सुद्धा आपल्याला काय सांगतं की जे काही झालं ते चांगल्यासाठी झालंय, जे काही होत आहे तेही चांगल्यासाठीच होत आहे आणि जे काही होणार आहे तेही चांगल्यासाठीच होणार आहे, यावरती विश्वास ठेवा. मला सांगा की हे तत्वज्ञान जर आपल्याला आपल्या आचरणामध्ये, आपल्या विचारसरणीमध्ये खरं खुरं प्रामाणिकपणे उतरवायला जर जमलं तर आयुष्य किती सहज, सोपं आणि सुंदर बनून जाईल. ना भूतकाळाची काळजी, चिंता, ना भविष्यकाळात काय होणार आहे याचं टेन्शन, याचं स्ट्रेस, याचं चिंता आपल्याला राहणार आहे. त्यामुळे वर्तमान काळात जगायला आपल्याला किती मदत होईल या सगळ्या गोष्टीमुळे, हा आपणच विचार करायला पाहिजे बघा. तर अशा प्रकारे या सकारात्मक विचारशैलीचं मूळ तत्व हेच आहे की पहिले आपण आपल्यामध्ये आशावाद आणणं फार गरजेचं आहे. त्यामुळे जे काही होतं ते सगळं चांगल्यासाठीच होत असतं, यावरती आपला विश्वास पाहिजे, तरच आपण या सकारात्मक विचारशैलीला अंगीकारू शकू. त्यानंतर महत्वाचा अजून एक याचा घटक आहे तो म्हणजे रेझिलियन्स किंवा लवचिकता, की जे काही आपल्या समोर येतंय त्याला स्वीकारत आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आपल्यामध्ये एक स्वीकार भाव असला पाहिजे. रेझिलियन्स जर आपल्यामध्ये असेल, हा एक महत्वाचा गुणधर्म आपल्याकडे असेल, तर आपण कुठल्याही क्षेत्रात कोणत्याही परिस्थितीमध्ये अतिशय योग्य पद्धतीने मार्ग काढू शकतो. Go with the flow.
हे आपण आचरणात आणू शकतो आणि आपल्या अनेक प्रश्नांपासून, काळज्या, टेन्शन्स, उदासीनता, नैराश्य या सगळ्यापासून आपण आपल्याला दूर ठेवू शकतो. त्यानंतर सकारात्मक विचारसरणीचा आणखीन एक महत्वाचा घटक आहे आणि तो म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवणं, सेल्फ बिलीफ. आपल्याला आपल्या क्षमतांवरती आणि तत्वांवरती विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आपला स्वभाव काय आहे, आपल्याला कुठल्या गोष्टी आवडतात, कुठल्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत, आपल्या क्षमता कोणत्या आहेत, आपले स्किल्स काय आहेत, आपले टॅलेंट्स काय आहेत, हे जर आपल्याला ठाऊक नसेल तर मात्र आपलाच आत्मविश्वास कुठेतरी डळमळीत होतो आणि मग आपला रिमोट कंट्रोल आपण सहजपणे दुसऱ्याच्या हातात देऊन बसतो. तेव्हा मित्रांनो, आपल्याला स्वतःवरती विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण आपल्यासाठी काही तत्व ही अनुसरली पाहिजेत की आपली विचारसरणी काय आहे, आपली तत्व काय आहेत, आपली जीवनाकडे बघण्याची विचारधारा काय आहे, याचा अभ्यास, याचं परीक्षण, निरीक्षण हे स्वतः बाबतीत केलं पाहिजे. नाही तर बघा, आपण दरवेळेला दुसऱ्यांचाच परीक्षण करण्याचा प्रयत्न करतो की कोण कसं वागतंय, कोण काय आहे, आपण इतरांविषयी फार हिरिरीने चर्चा करतो, पण आपण स्वतःला ओळखतो का हा प्रश्न सतत आपण आपल्यालाच विचारला पाहिजे. तर आपला आत्मविश्वास वाढणार आहे आणि आपलीच आपल्याला खरीखुरी ओळख होणार आहे. आपणच आपल्याला ओळखायला लागलो की मग आपण योग्य पद्धतीने परिस्थितीला हाताळू शकतो. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे तर कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. ही तर सकारात्मक विचारसरणीची एक महत्वाची पायरी आहे. ही पायरी आपण जर चढलो तर आपल्या आयुष्यामध्ये यश हे निश्चितच आहे. तर आपल्या जीवनामध्ये जे काही चांगलं आहे त्याच्याकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं तर त्या चांगल्याचीच वृद्धी होत जाते, ते सगळं मल्टिप्लाय व्हायला लागतं. पण आपण तसं करतो का पहा? आपणच आपल्याला जर प्रश्न विचारला की माझ्या मनामध्ये सतत कोणते विचार चालू असतात, तर आपल्याला त्याचं उत्तर मिळेल की बऱ्याचदा आपण निगेटिव्हिटीमध्येच जगत असतो. आपल्याकडे ज्या गोष्टी नाहीयेत त्यांच्याच वरती आपला फोकस जास्त असतो. आपण त्यामुळे काय होतं की कंप्लेंट्स करणं, ब्लेम करणं, गॉसिप करणं, कंपॅरिझन करणं या सगळ्या ट्रॅप्समध्ये अडकत जातो आणि नकळत आपण नेगेटिव्हिटीला, नकारात्मक गोष्टींना, आपल्याला नको असलेल्या परिस्थितीला आपल्या आयुष्यामध्ये आमंत्रित करून बसतो.
आणि हे सगळं आपल्या नकळत घडतं, आपण आपलं याच्याकडे लक्ष सुद्धा नसतं मित्रांनो. त्यामुळे आपला फोकस कुठे आपण देतोय आयुष्यामध्ये हे फार गरजेचं आहे. आपण काय कमावलं याच्याकडे आपण जर लक्ष दिलं तर मग काय गमावलं याची भीती राहत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, अगदी त्या छोट्या छोट्या असल्या तरीही त्याची मोजदाद आपल्याला करता आली पाहिजे. आपल्याला राहण्यासाठी घर आहे, आपल्याला चांगले नातेवाईक आहेत, आपल्याला कुटुंब आहे, आपल्याला चांगले मित्रमैत्रिणी आहेत, आपला अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा सुद्धा पूर्ण होत आहेत. या अशा अनेक छोट्या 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 गोष्टी जर आपण रोज शोधायला गेल्या तर त्या सापडतात. त्यामुळे आनंद ही अशी गोष्ट आहे ना की ती शोधली की सापडते. पण आपण मात्र त्या आनंदाचा शोध न घेता आपण फक्त आपल्या आयुष्यात काय नाहीये, आपल्याकडे काय नाहीये आणि ते दुसऱ्याकडे कसं आहे ह्याच भावनेमध्ये आपण अडकून जातो आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये आपण नकळतपणे या नकारात्मक गोष्टीमुळे अपयशाकडे झुकत जातो. आणि म्हणून कृतज्ञतेमध्ये राहणं हे फार गरजेचं आहे. आपल्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कृतज्ञतेविषयी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आणि ही कृतज्ञता अगदी सहज सोप्या पद्धतीने आपली हॅबिट होऊन जाईल, हे कसं करायचं हे आपण त्यामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पुढचा भाग महत्वाचा म्हणजे the constructive self talk. आता आपल्या अवतीभोवती आपण अशा व्यक्तींना पाहिलेत का की ते बऱ्याचदा बडबड करत असतात. आपण म्हणतो पण की अरे काय हे काय काय बडबड चाललीये. कधी कधी हा सेल्फ टॉक चालू असतो, तो आपल्याला ऐकू बऱ्याचदा दुसऱ्यांना आपण ऐकू जाईल अशा पद्धतीने नकळत बोलत असतो किंवा कधी कधी आपल्या मनातल्या मनात मनातल्या मनात हे सगळं विचारचक्र चालू असतं. पण आता आपल्याला काय लक्षपूर्वक बघायचंय की आपला जो सेल्फ टॉक आहे तो पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. तर पहिल्या पायरीवरती आपल्याला फक्त आणि फक्त आपलं स्वतःचं निरीक्षण करायचंय. कारण एकदा का आपण त्या निरीक्षणाच्या फोकसमध्ये आलो तर मग आपल्याच मनाला जाणीव होते की अरे माझ्याकडे कुणाचं तरी लक्ष आहे, मला चांगलंच वागलं पाहिजे, मला चांगलाच विचार केला पाहिजे. त्यामुळे आपल्या मनाकडे, आपल्या विचारांकडे आपल्याला बारकाईने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आपण आपल्या विचारांवरती कंट्रोल ठेवू शकतो. त्यामुळे आपण अफर्मेशन्स वापरणं, आशावादी विचार व्यक्त करणं, चांगलं बोलणं, चांगले पॉझिटिव्ह थॉट्स आणि पॉझिटिव्ह वर्ड्स आपल्या बोलण्यामध्ये वापरणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे आपण दुसऱ्यांशी बोलताना आणि स्वतःशीही बोलताना कुठले शब्द वापरतोय हे फार गरजेचं आहे. आपण सहज सहज बोलून जातो की अरे काय कंटाळा आहे, कंटाळा आलाय, अरे काय वैताग आहे, किंवा माझं नशीबच फुटकं आहे.
मला ना कधी काही चांगलं मिळतच नाही, सगळी कामं ना मलाच करायला लागतात, फार वैताग आलाय, मी फारच बिझी आहे, माझ्याकडे ना वेळच नसतो. ही वाक्य तुम्ही स्वतःबद्दल बोलली आहात का? किंवा तुमच्या परिचितांकडून ही वाक्य बोलताना तुम्ही ऐकली आहेत का? मग बघा, हे जर घडत असेल तर त्याच क्षणी या गोष्टींना विराम देणं आता गरजेचं आहे. कारण जितकं आपण या सगळ्या निगेटिव्ह वर्ड्सचा, निगेटिव्ह सेंटेन्सेसचा आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये वापर करू, तितकी नकारात्मक ऊर्जा आपण आपल्याकडे खेचून घेत असतो. प्रत्येक शब्दाला, प्रत्येक वाक्याला, प्रत्येक विचाराला एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशी ऊर्जा अटॅच्ड आहे. त्यामुळे आपण जे विचार करतो, आपण जे बोलतो, आपण जे शब्द वापरतोय त्यांची योग्य पद्धतीने निवडणूक करणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली स्टेप आहे तर first of all we should identify ourselves. आपले थॉट्स, आपले विचार, आपलं वागणं, बोलणं, आपली कृती ही कुठल्या दिशेने जातीये हे आपल्याला पहिल्यांदा ओळखता आलं पाहिजे. आयडेंटिफिकेशन हे महत्वाचं आहे. आणि मग आपण पुढच्या स्टेपला जाऊ शकतो की आता हे एकदा का आयडेंटिफाय झालं की मग आपल्याला कळतं की आपल्या वागणुकीमध्ये सकारात्मकता किती आहे आणि नकारात्मकता किती आहे. आणि मग ते कळल्यानंतर मगच आपल्या पुढच्या स्टेपला आपण जाऊ शकतो. आणि ती स्टेप म्हणजे तर ह्या ज्या की ऍस्पेक्ट्स आत्ता आपण पाहिले, हे जे महत्वाचे घटक आपण आत्ता पाहतो आहोत स्क्रीनवरती, या सगळ्या गोष्टींना आपल्या आयुष्यामध्ये कसं अंगीकारायचं हे मग आपल्याला कळायला सुरुवात होते. त्यामुळे या गोष्टींचा आपल्याला बारकाईने अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे. आणि जेव्हा आता आपल्याला हे सगळं कळतं की आता आपल्या आयुष्यामध्ये या सकारात्मक विचारसरणीचे घटक आहेत का, नसतील तर ते अंतर्भूत कसे करता येतील, हा विचार आपल्याला एकदा का सुरू करता आला की मग आपल्याला पुढची स्टेप गाठता येते. आणि ती म्हणजे मग आपल्याला या सकारात्मक विचारसरणीचे फायदे मिळायला सुरुवात होते. त्यामुळे इथे आपण आज हे फायदे बघतो आहोत आणि हे तुम्हाला ऑलरेडी माहिती सुद्धा असतील, पण इथे आपण त्याचं रिपिटिशन करतोय, कारण ज्या गोष्टीचं रिपिटिशन होतं ती गोष्ट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पक्की होत जाते. त्यामुळे सकारात्मक विचारसरणीचे फायदे जर सतत सतत आपण आपल्याला सांगत राहिलो तर सकारात्मक विचारसरणीमध्ये येणं आणि ऑटोमॅटिकली मग सकारात्मक कृतीमध्ये येणं आपल्याला सोपं जातं. सकारात्मक विचारसरणीमुळे काय होतं तर आपल्याला मानसिक आरोग्य प्राप्त होतं. आजकाल आपण ऐकतो काय की मनशांती हरवली आहे. आजकाल सगळ्यात महत्वाचं काय आहे तर पीस ऑफ माइंड पाहिजे मला, हे आपण ऐकत असतो. तर ही पीस ऑफ माइंड, ही मनशांती आपल्याला कुठून मिळते तर या positiveThinking मधून मिळते.
शारीरिक आरोग्य, आपल्या मनस्थितीचा आरसा म्हणजे आपलं हे शारीरिक जडणघडण आहे किंवा आपलं शारीरिक आरोग्य हे आपल्या मानसिक आरोग्यावरतीच अवलंबून आहे. मनामध्ये जर चिंता असेल तर त्याचे रिफ्लेक्शन आपल्या या शरीरावरती घडतं. आपलं शरीर हे एक प्रकारे आरसा आहे आणि ते आपल्याला सांगत असतं सारखं की जर का आपल्याला काही विकार होत आहेत, आपल्याला काही त्रास होतोय, शारीरिक काही गोष्टींना तोंड द्यावं लागतंय, तर याचा अर्थ आपल्या मन आणि भावना यांच्याकडे लक्ष देणं असतं. त्यामुळे या सकारात्मक विचारशैलीमुळे ताण, तणाव, चिंता, नैराश्य कमी होतं. त्याचबरोबर आपली प्रतिकारशक्ती वाढते, आपलं हृदयाचं आरोग्य सुधारतं, आपलं संपूर्ण सर्वांगीण आरोग्य सुधारण्यामध्ये या सकारात्मक विचारशैलीमुळे आपल्याला मदत होते. यामध्ये एक पुस्तक अतिशय सुंदर वाचनीय आहे, ते म्हणजे लुईस हे यांचं पुस्तक heal your body, you can heal your body. हे पुस्तक जर आपण वाचलं तर आपल्याला आश्चर्य वाटतं की अरे, आपल्या विचारांचा आपल्या शरीरावरती केवढा परिणाम होतो. आपल्या शरीरामध्ये विविध केमिकल रिॲक्शन्स घडत असतात, अनेक हार्मोन्स स्त्रवत असतात आणि या सगळ्याला कारणीभूत असते आपली मनस्थिती आणि आपल्या भावना. आणि म्हणूनच आपल्या या सकारात्मक विचारशैलीला आपल्याला अंगीकारलं पाहिजे लवकरात लवकरच, तरच आपल्याला मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य उत्तम राखता येईल. त्यानंतर रिलेशनशिप्स किंवा संबंध यामध्ये बऱ्याच जणांच्या आजकाल तक्रारी आपल्याला ऐकू येतात. तर यामध्ये या सकारात्मक विचारसरणीमुळे आपण संवाद, सहानुभूती आणू शकतो. एकमेकांविषयीची जी एक अंडरस्टँडिंगची लेवल आहे ती या सकारात्मक विचारसरणीमुळे वाढू शकते. आपण दुसऱ्याला अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो आणि त्यामुळे आपल्या अवतीभोवतीचे जे काही व्यक्ती आहेत, जे काही नाती संबंध आहेत ते सुधारण्यामध्ये यामध्ये खूप खूप महत्वाचा वाटा या पॉझिटिव्ह थिंकिंगमुळे घेतला जातो. आणि या सगळ्याचं फलित काय आहे, तर आपल्याला काय प्राप्त होतं या सगळ्यांनी? यश, सक्सेस. यश म्हणजे काही फक्त पैसा नाही, तर यश हे आपलं शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, त्यानंतर आपले चांगले नातेसंबंध, कौटुंबिक आनंद, फॅमिलीमध्ये आपल्याला जो काही एक आनंद प्राप्त होतो ते पण आपलं यशच असतं. त्यानंतर आपण ज्या कार्यक्षेत्रात आहोत त्या कार्यक्षेत्रामध्ये जेव्हा आपण चांगल्या पद्धतीने आपलं योगदान देतो तेही आपलं यशच आहे. आणि या सगळ्यामुळे आपल्याला जे काही आपण पैसा आकर्षित करतो, जी लक्ष्मी आकर्षित करते, जी संपन्नता आपल्याला सर्व क्षेत्रामधून प्राप्त होते ती केवळ आणि केवळ आपल्याला या पॉझिटिव्ह थिंकिंगमुळे प्राप्त होते.
त्यामुळे मित्रांनो, हा विचार करणं अतिशय गरजेचं आहे की आपली विचारसरणी काय आहे, पॉझिटिव्ह थिंकिंगला आपण कशा पद्धतीने बघतो आहोत. आपल्या आयुष्यामध्ये आपण फक्त नकारात्मक भावनांमध्येच अडकून राहिलेलो आहोत का आपल्याला या सगळ्या नकारात्मकतेची बंधनं तोडून देऊन आपल्याला सकारात्मकतेच्या दिशेने पाऊल उचलायचंय, हा सर्वस्वी आपला निर्णय आहे. त्यामुळे या व्हिडिओमधून आपण ही अगदी मूलभूत चर्चा इथे केलेली आहे की या सकारात्मक विचारसरणीचे आपल्याला फायदे काय होतात. आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्याचा दैनंदिन जीवनामध्ये कसा वापर करायचा याचे काही टेक्निक्स पाहणार आहोत. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणि सकारात्मकता सर्व सर्व दिशेने प्राप्त होऊ देत, याच शुभेच्छांसह हा व्हिडिओ आपण इथेच आज थांबूयात. धन्यवाद. Thank you so much.